वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RSTC news network.
नमस्कार, RSTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मौजे कवठळी येथील शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन चोरून नेल्याप्रकरणी परळी ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी फिर्यादीसोबत गेलेल्या मौजे इंजेगाव येथील माजी उपसरपंच मुक्ताराम गवळी यांना परळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कदम यांनी अपमानास्पद वागणूक दिल्याप्रकरणी मुक्ताराम गवळी यांनी न्याय मिळण्यासाठी व संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याच्या न्याय मागणीसाठी परळी शहर पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषण सुरू केले असून आज उपोषणाचा 6वा दिवस आहे. परंतु अद्यापही वरिष्ठांनी मुक्ताराम गवळी यांच्या उपोषणाची दखल न घेतल्यामुळे बौद्धजन संघर्ष समितीच्या वतीने उद्या दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी परळी बंदचे आवाहन करण्यात येत असल्याची माहिती मुक्ताराम गवळी यांनी यावेळी दिली आहे. पाहूया.
बरं, आता तुम्ही DYSPकडे तक्रार दिली, वरिष्ठाकडे तक्रार दिली, आज उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज 6वा दिवस आहे.
तरी काही कारवाई झाली नाही?
कारवाई नाही, कुणी दखलच घेत नाही.
बरं, आता उद्या भारतीय बौद्ध जनसंघर्ष समितीच्या वतीनं परळी बंदचं आवाहन केले, या बाबतीत काय म्हणायचं?
मी सर्व बौद्धजन संघर्ष समितीचा मनापासून आभारी आहे की माझ्या या लढ्यामध्ये न्यायाच्या मला माझ्यावर झालेल्या अन्यायाच्या लढ्यामध्ये मला न्याय मागण्यासाठी मला सहकार्य करीत आहेत आणि माझ्या पाठीमागे सर्व समाज माझ्या खंबीरपणे ठामपणे माझ्या पाठीमागे उभा आहे. त्यांच्या बद्दल माझ्याकडं खरंच शब्द नाहीत की मी त्यांच्या कुठल्या शब्दामध्ये माझे ऋण व्यक्त करू. आणि सर्व परळीकरांच्या, परळी तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या सर्व बांधवांनी माझ्या या लढ्याला पाठिंबा दिलेला आहे. तरी मी सर्व परळी तालुक्याच्या वतीनं मी सर्व तालुक्याचा आभारी आहे.